श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थांचे चिंतेवरील मुख्य उपदेश. नामस्मरण आणि श्रद्धा. चिंता दूर करण्यासाठी स्वामींचा सर्वात महत्त्वाचा आणि मूलभूत उपदेश म्हणजे त्यांचे नामस्मरण करणे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केल्याने मनाला शांती मिळते. स्वामींच्या भक्तांना आलेले अनुभव सांगताना सांगतात की जेव्हा चिंता खूप वाढते तेव्हा केवळ नामस्मरण केल्याने मन स्थिर होते आणि संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग दिसतो. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा स्वामींचा सर्वांना दिलेला दिलासा आहे. या एका वचनातून ते भक्तांना सांगतात की तुम्ही कोणत्याही संकटात किंवा चिंतेत असाल तरी काळजी करू नका, त्यांची कृपा तुमच्यासोबत आहे. हा विश्वास चिंतेची भीती कमी करतो. कर्म आणि फळाची चिंता न करणे. स्वामी सांगतात की माणसाने आपले कर्तव्य प्रामाणिकपणे करत राहावे. भविष्यात काय होईल याची जास्त चिंता करू नये. आपले कर्म चांगले असेल तर त्याचे फळ चांगलेच मिळते. एका संदेशात ते म्हणतात, काम करा, फळाची चिंता करू नका. हा विचार अंगीकारल्यास व्यक्ती केवळ वर्तमान कृतीवर लक्ष केंद्रित करते आणि भविष्याच्या अनिश्चिततेमुळे होणारी चिंता कमी होते. सेवा आणि नित्य उपासना. चिंतेवर मात करण्यासाठी स्वामी समर्थ सेवेचा मार्ग सांगतात. नित्यसेवा. दररोज स्वामींची पूजा, आरती आणि तारक मंत्राचे पठण केल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते. त्यामुळे नकारात्मकता आणि चिंता दूर होते. गुरुचरित्राचे पारायण. स्वामींच्या भक्तांसाठी गुरुचरित्राचे वाचन हा चिंतेवरचा एक महत्त्वाचा उपाय मानला जातो. या ग्रंथातील कथा आणि उपदेशामुळे जीवन जगण्याची योग्य दिशा मिळते आणि मानसिक शांती लाभते. सकारात्मक दृष्टिकोन. स्वामी समर्थांच्या विचारांमध्ये नेहमी सकारात्मकतेवर भर दिला जातो. जे होईल ते चांगलं होईल असा दृष्टिकोन ठेवण्यास ते अप्रत्यक्षपणे शिकवतात. काळ कठीण असेल तरी माणूस कठीण नको या संदेशातून ते सांगतात की परिस्थिती कितीही वाईट असली तरी आपण आपला आत्मविश्वास आणि मनोधैर्य टिकवून ठेवले पाहिजे. थोडक्यात सांगायचे तर स्वामी समर्थ महाराजांच्या मते श्रद्धा, नामस्मरण आणि कर्तव्यनिष्ठता ही चिंतेवर मात करण्याची खरी औषधी आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.